नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून मंगळवारी झालेल्या बैठकीमध्ये शासनाच्या माध्यमातून काही निर्णय घेण्यात आलेले होते, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं म्हणजे अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळं सध्या झालेलं जे नुकसान आहे ते भरून काढण्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक हेक्टरसाठी साडेआठ हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्या मर्यादेपर्यंत, त्याच्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला म्हणजे हेक्टरी दहा हजार रुपये अतिरिक्त अनुदान म्हणून शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. ही मदत एकतीस जिल्हे, त्याच्यातील दोनशे त्रेपन्न तालुके आणि दोनशे त्रेपन्न तालुक्यातील जे मंडळ आहेत त्याच्यासाठी सरसगट मदत ही असणार आहे. मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे आहेत आणि कोणते तालुके आहेत याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, या सगळ्या याच्यामध्ये ना काही मंडळं म्हणजे हेतू पुरस्कर काही मंडळं पात्र करण्यात आलेले नाही, तिथे सुद्धा शंभर टक्के नुकसान झालेलं असताना देखील मित्रांनो या काही ठिकाणी आता म्हणजे विविध शेतकरी संघटना असतील, शेतकरी असतील यांच्या माध्यमातून तो आवाज नक्कीच उठवला जाईल. असो, सध्या जी सरकारच्या माध्यमातून जी यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये नेमके कोणते जिल्हे, कोणते तालुके आहेत या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ जिल्हा, ज्यामध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव अशा बारा तालुक्यामध्ये ही मदत जी आहे ती सरसकट वाटप केली जाणार आहे. ज्यामध्ये एन डी आर एफच्या निकषानुसार हेक्टरी साडेआठ हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त मदत म्हणून हेक्टरी दहा हजार रुपये म्हणजे एका हेक्टरसाठी अठरा हजार पाचशे रुपये या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना वितरित सरसकट वितरित केले जाणार आहेत. त्याच्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा आणि नांदगाव अशा सहा तालुक्यामध्ये. त्यानंतर वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा, मानोरा आणि वाशिम असे तीन तालुके आहेत. त्याच्यानंतर आहे बुलढाणा जिल्हा, ज्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा आणि खामगाव या नऊ तालुक्यांना ही मदत सरसकट वाटप केली जाणार आहे. त्याच्यानंतर आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, त्याच्यानंतर बाळापूर आणि पातूर अशा पाच तालुक्यामध्ये. तर त्याच्यानंतर चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, साव सावरली, त्याच्यानंतर भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुटा, त्याच्यानंतर कोरपना, नागभीड, जिवती, गोंड, त्याच्यानंतर पिंपरी, पांभुर्णा म्हणजे पोंभुर्णा, ब्रह्मपुरी अशा चौदा तालुक्यामध्ये ही मदत वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं, त्याच्यामुळं इथले जवळजवळ बरेचसे तालुके याच्यामध्ये बसवण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, बार्शी, हिंगणघाट, देवळी, सेलू आणि कारंजा अशा ता सहा तालुके. नागपूर, त्याच्यानंतर ना नागपूर जिल्ह्यामध्ये सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, त्याच्यानंतर भिवापूर, नागपूर, कामठी, त्याच्यानंतर हिंगण हिंगणघाट, त्याच्यानंतर उमरेड, कुर्री, कळमेश्वर आणि नरखेडा अशा बारा तालुक्यामध्ये. तर भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली आणि लाखनी अशा सहा तालुक्यामध्ये. मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया असेल, तिरोडा असेल, गोरेगाव, मोर अर्जुनी, त्याच्यानंतर देवरी, सालकेसा, सडक अर्जुनी अशा सात तालुक्यामध्ये. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं. गडचिरोली असेल, सोलापूर असेल या जिल्ह्यामध्ये. या गडचिरोली जिल्ह्यातील जवळजवळ दहा तालुके, ज्यामध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, त्याच्यानंतर कोरची, मोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, त्याच्यानंतर भामरागड आणि सिरोंचा अशा दहा तालुक्यामध्ये. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, त्याच्यानंतर माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस आणि पंढरपूर आणि मंगळवेढा अशा अकरा तालुक्यामध्ये ही मदत सरसकट वाटप केली जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, रहाटा, त्याच्यानंतर श्रीरामपूर, जामखेडा, अहिल्यानगर, त्याच्यानंतर पारनेर, राहुरी, त्याच्यानंतर श्रीगोंदा, कोपरगाव आणि संगमनेर अशा तेरा तालुक्यामध्ये. त्याच्यानंतर पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यातील हवेली, शिरूर, त्याच्यानंतर इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव आणि खेड असे सात तालुके आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये तीन तालुके, ज्यामध्ये गगनबावडा, चंदगड चंदगड त्याच्यानंतर पन्हाळा असे तीन तालुके. सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव, खटाव आणि मा मान असे तीन तालुके. त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, त्याच्यानंतर सांगली, मिरज आणि वाळवा असे आठ तालुके. तर नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं, ज्यामध्ये मग मालेगाव असेल, त्याच्यानंतर नांदगाव असेल, त्याच्यानंतर सटाणा असा सटाणा असेल, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, त्याच्यानंतर सिन्नर, चांदवड आणि येवला अशा पंधरा तालुक्यामध्ये. तर ज त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर आणि रावेर अशा चार तालुक्यामध्ये. नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा असेल, नंदुरबार असेल, नवापूर असेल, अक्कलकुवा, तळोदा आणि अक्राणी अशा सहा तालुक्यामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं.
मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून हा एक महत्त्वपूर्ण जी आर काल नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेला आहे. या जी आरच्यामुळं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे, कारण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं. मित्रांनो, आपण बघत होतो धाराशिव जिल्ह्याचं. धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा तालुका असेल, त्याच्यानंतर धाराशिव असेल, लोहारा असेल, भूमपरांडा असेल, कळंब, वाशी आणि तुळजापूर अशा आठ तालुक्यामध्ये, तर लातूर जिल्ह्यामध्ये देवणी, जळकोट, ला त्याच्यानंतर लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, त्याच्यानंतर शिरूर अनंतपाळ, त्याच्यानंतर उदगीर आणि चाकूर अशा दहा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं. त्याच्यानंतर मित्रांनो परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ आणि पूर्णा असे नऊ तालुके. हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ असे तीन तालुके. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुका, त्याच्यानंतर पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, त्याच्यानंतर सिल्लोड, कन्नड, सोयगाव, त्याच्यानंतर फुलंब्री असे नऊ तालुके. तर जालना जिल्ह्यामध्ये मागच्या टप्प्यामध्ये खूप नुकसान झालं होतं. त्याच्यामध्ये अंबड असेल, जालना असेल, त्याच्यानंतर घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद अशा आठ तालुक्यामध्ये. तर बीड जिल्ह्यामध्ये बीड, आष्टी, पाटोदा, त्याच्यानंतर शिरूर कासार, त्याच्यानंतर माजलगाव, गेवराई, धारूर, अंबेजोगाई, परळी, वडवणी आणि केज अशा अकरा तालुक्यामध्ये. राय रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं, ज्यामध्ये मग माणगाव, सुपाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, त्याच्यानंतर रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन अशा पंधरा तालुक्यामध्ये. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली असेल, चिपळूण असेल, गुहागर असेल, खेड असेल, म महनगाव असेल, त्याच्यानंतर संगमनेर, रत्नागिरीच अशा सात तालुक्यामध्ये. ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड, भिवंडी, त्याच्यानंतर शहापूर, उल्हासनगर आणि कल्याण अशा पाच तालुक्यामध्ये. त्याच्यानंतर एकतीसवा शेवटचा जिल्हा तो आहे मित्रांनो पालघर. पालघर जिल्ह्यामध्ये पालघर असेल, डहाणू असेल, तला तलासरी असेल, वाडा असेल, विक्रमगड असेल, जव्हार, त्याच्यानंतर मोखाडा अशा सात तालुक्यामध्ये हे नुकसान झालेलं होतं.
तर मित्रांनो, हे होते एकतीस जिल्हे, त्यातील दोनशे त्रेपन्न तालुके आणि त्या दोनशे त्रेपन्न तालुक्यामधील दोन हजार एकोणसाठ मंडळं. या मंडळांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये सरसगट मदत, तर पीक विम्याच्या माध्यमातून हेक्टरी सतरा हजार रुपये पीक विमा मंजूर केला जाणार आहे. मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचं ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी केलेली नाही आणि त्यांचा फार्मर I D generate झालेला नाही, अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी करावी लागणार आहे. अन्यथा ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D generate झालेलं आहे त्यांना ई के वाय सी करायचं काम नाही. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.